हा. कटवी ती करे तर अण्णा ये. हो अण्णा.
त्यांचे आपले मनोगत जाणून घ्यायचं आहे, त्यांच्या व्यथा, त्यांच्या अडचणी आपल्याला जाणून घ्यायच्या आहे. मनोगत ह्या माझ्या मंचावरती पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एका लोहाराबरोबर. त्यांचं मनोगत समजून घेणार आहेत, त्यांच्या व्यथा आपण समजून घेणार आहोत, त्यांच्या अडचणी समजून घेणार आहोत. शासन आणि प्रशासन कसं काय दुर्लक्ष करते हेही समजून घेणार आहे. माझी एक विनंती आहे शासनाला आणि प्रशासनाला, अशा गोरगरिबांवरती लक्ष द्यावं, त्यांच्या अडीअडचणी दूर कराव्या. चला तर आपण त्यांच्याशी चर्चा साधूया, गप्पा मारूया आणि त्यांचं मनोगत जाणून घेऊया. त्यांचा व्यवसाय लोहाराचा आहे.
हॅलो. हा. कटवी ती करे तर अण्णा ये. हो अण्णा नाही, अण्णा ये करे कट. आणि हे आहे ते हॅलो हॅलो करतात. अण्णा
अण्णाला गाण्या करू स्क्रीन मोबाईल लायलं.
अण्णा काय स्क्रीन टच मोबाईल लिहिणार जरा. ऐ
नाही.
आईना लोकडा उंकाना हात नाही ना लगडा द्यायचा स्वतः माणूस शिवाय.
राव लाव.
अहो विचार विचार भाऊ.
तुमचं वाई, सातारा, सातारा, सांगली.
गाव वाई, सातारा वाई तालुका आहे आमचा वाई. इकडं पुण्याच्या अलीकडं मांबळीच्या पाचगणी.
अच्छा अच्छा. हे तुम्ही फिरतीवरच असता असं?
हो, फिरतेच असतो. 6 महिने, 6 महिन्यानं घरी जातो.
अच्छा अच्छा. 6 महिने म्हणजे आता कधी ह्या दिवाळीनंतर,
पाडव्यानंतर
पाडव्यानंतर परत घरी.
घरी. गणपतीला आणि इकडं
अच्छा अच्छा. गणपतीपासून तुम्ही फिरतीवरती.
आणि इकडं.
कसा काय तुमचा हा व्यवसाय चालू आहे आता?
व्यवसाय हे बरं आपला पहिल्या पूर्वीपासून आज्या पंजापासून हा धंदा आपला.
अच्छा, चांगलं आहे.
हो,
म्हणजे तुमची लोहाराचाच व्यवसाय करता.
लोहाराचा व्यवसाय आपला.
काही अडचणी वगैरे आहे तुम्हाला व्यवसायामध्ये?
काय नाही काय नाही, अडचण येते बरं पावसाळ्यातच असतो नसतो धंदा, हे राहतं हे.
अच्छा. मग इतर 6 महिने काय व्यवसाय?
काय नाही, बंद बसून आराम.
बसून शेती वगैरे?
काय नाही आपल्याला जमीन बिमीन काय नाही, फक्त घर आहे आपलं.
शेती वगैरे काय?
ती जागा घेऊन अर्धा अर्धा गुंठा बांधले. ए रे बाळा, जमिनी नाही काय नाही. कुठं पोरं शाळा शिकल्या त्यांना नोकऱ्या पण नाही.
हां हां.
आमच्या गावात वाईमध्ये भरपूर शाळा शिकल्या, 12 12 15 15 तरी हे धंदा.
अच्छा अच्छा. अच्छा. हां हां. अच्छा.
त्याच्यात महागाई भरपूर, खर्च भरपूर,
हां, बरोबर.
सगळं ह्या धंद्यावर करायला लागतं ना.
ते तुम्ही आणि तुमच्या सवया पत्नी आणि हा कोण?
हो पुतण्या.
पुतण्या.
हा, हा मोठ्या भावाचा पोरगा.
अच्छा अच्छा.
आणि अर्ज टाकल्याला घरकुल बांधायला पण नाही, ते मंजूर झाला नाही.
अच्छा अच्छा. आवास योजनेमधून का नाही झाला?
हो, नाही झाला तर ते आमच्या इकडं कसे एवढं रिक्स घेत नाही आमच्या तिकडं. गोरगरिबांना जरा जागा.
तुझं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण 10वी.
समोर उभा राहा.
समज.
शिक्षण किती झालं?
दहावी.
दहावी. दहावीनंतर आता हा लोहाराचाच व्यवसाय.
तो तो नाही करायचा.
हां,
आपल्या डोक्यात वेगळं धंदा चालू आहे.
काय विचार?
म्हैशी घेऊन आणि दुधाचा धंदा घालायचा.
अच्छा अच्छा अच्छा. सरकारच्या योजनेमध्ये मिळतात ना?
पशुपालन करायचं.
ते मिळते तसं नाही ना घ्यायचं.
मग
त्यांचं कसं म्हैशी बिशी मोठ्या करून ते एवढं आपल्याला रिस्क नाही घ्यायची. डायरेक्ट घेऊन आणि आपला स्वतःचा बिझनेस चालू करायचा.
हा नाही, सरकार योजनेमध्ये म्हशी मिळतात.
मिळतात मग त्या लहान लहान हे मिळतात, वासरं मिळतात,
हा मग
बराबर ठेवू.
नाही, मोठ्या पण मिळतात ना म्हशी.
भेटतात. पण ते आपल्याला जरा सगळं करून नंतर तसं करायचं.
अच्छा अच्छा.
गजाला अशी जागा बिगा घेऊन बघायला पाहिजे.
हां हां.
जागा नाही आपल्याला बरोबर
जागाच नाही म्हणून तर आम्ही थांबलोय ना.
अच्छा अच्छा. आणि काय चाललं तुमचा दुसरा व्यवसाय? फक्त म्हशीचाच करायचा आता, गुरं पाळायची, गाई?
म्हशी हा हाऊस आहे ना आपल्याला, गाई म्हशी बैल बैलांची हाऊस आहे, आवड आहे ना आपल्याला.
अच्छा अच्छा.
असंच होतं का, पैसाही लागतो त्याला भरपूर.
हां हां, बरोबर. दहावीपर्यंत कुठे शिकला? वाय.
हा निवे.
हां, अच्छा अच्छा.
निवे देवलूक निवे आश्रम शालेश.
आश्रम शाळा. आता आहेत योजना आहेत बऱ्याचशा. काय होते, योजना पोचत नाही, तुम्हाला माहीत पडत नाही.
हा हाय बरं. आपलं कसं एकदा भरलेला तो फॉर्म, ते आपल्याला पाहिजे तसं घरकुलाचा ह्याचा बरं मंजूर झाला नाही तो.
हां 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 हां. अच्छा अच्छा
ते झालंच नाही म्हणून आम्ही डबल काही केलंच नाही तसं.
अच्छा अच्छा.
आपण भरून आलो फॉर्म बिम, काही तसं झालं नाही ना म्हणून गप्प बसलो मग.
हां हां. पाठपुरावा करायचा ना त्याचा.
काय ते आपलं
याला पण माणसं नाही मनाव घेत कुठली आमच्या तिकडची.
मनावर घेत नाही ना.
खात्यात नुसता पैसा खात्यात.
हां हां.
पैसा पैसा हे करतात.
हा
अच्छा.
मतदान का असतं ते नाही आम्हाला.
मतदान कार्ड पण वरनं आधार कार्ड पण नाही, माझंही नाही आधार कार्ड.
चौका चौका चौका.
तू बोल, तू बोल, तू बोल म्हणून मोठा सदस्य आहेस आम्हाला. तू बोल सदस्य. सदस्य ना बोला आपण काय बोल सदस्य तू बोल. तुझं फी सदस्य तुम्हाला लवकर यायला पाहिजे चालून.
नाव कसं म्हणाला?
आयुष अंकुश सालुंके.
साळुंखे. अच्छा, तुला म्हशी पाळायचे, गुरं पाळायचे,
हा
चार न खसन
आणि आता समस्या कसली येते तुला?
आपल्याला अडचण म्हणजे बाई जागा बिगा शॉर्ट पडते आपल्याला, घर दार शॉर्ट पडते, राहायला
अडचण काय? हां हां हां
शॉर्ट पडते ना सगळं.
हां हां.
म्हणून आपलं कसं झालं, आपल्याला काही इतकं पण नाही ना
अच्छा अच्छा. सरकार आवास योजनेमधून तुम्हाला घरकुल हवं आहे.
घरकुल हवं.
मग आधार कार्डचा प्रश्न आहे.
आधार कार्ड.
आधार कार्डसाठी आधी प्रयत्न करणं आवश्यक आहे ना?
हो, आजोबांचं पाहिजे मेन म्हणजे आम्हाला.
हां हां. मग आजोबा काय म्हणतायत?
आधार कार्ड इकडं आहे का?
आजोबांचं कालायचंय पहिलं.
हां हां.
नाही
आजोबांचं आधार कार्ड काढून आणि हिचं काकींचं पण नाही, काकीचं पण.
हां, अच्छा अच्छा.
हा.
तू आता शाळा किती शिकलास?
मी 10वी पास आहे.
10वी पास आहे. मग ते 10वीचं तुझं सर्टिफिकेट असेल ना?
आहे ना, गावात आहे.
10वी असणार ना?
हाय हाय.
शाळेचं सर्टिफिकेट पण असणार.
हा.
शाळा मग थकीत आरू घर
अच्छा.
गलच हा घरात आहे ना.
हां हां.
ओ बाबा, आधार कार्ड दोघांचे काढायचे.
म्हणजे अडचण आहे ती अडचण आपल्याला काढायची आहे, दूर करायची आधार कार्डची.
काढायचं बस. हा.
बघूया, आधार कार्ड जर मिळाला तर तुम्हाला घरकुल योजनेमध्ये घर मिळू शकते.
हा.
अगं वस्तू का लागेल मला आता जाणून होतं.
अच्छा. तुमचं शिक्षण किती झालं आहे?
सहावी.
6वी. 6वीतून शाळा सोडली.
हा.
अच्छा अच्छा. आता यांच्याबरोबर तुम्ही व्यवसायामध्ये आहेत. आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला सुद्धा.
हो, ह्यांना वडिलांना आधार कार्ड भेटलं नाही.
आधार कार्ड दोघा तिघांच्या इथं फिरलो, नाही भेट.
हां.
आमच्या तिकडची माणसं नाही
आमच्या इकडची नाही देत काढून.
माणसं आमच्या तिकडे आधार कार्ड काढतात ना आमच्या तिकडे लय फिरलो मी.
अच्छा. हां हां हां.
सातारा कुठं, आमचं गाव कुठं, तिकडे खेडेगाव कुठं, लय अडगी असतात ती मेन पंचायतीत माणसं असतात ना, लय अडगी आहेत आमच्या तिकडे.
बरोबर आहे. अच्छा अच्छा अच्छा. ही समस्या आहे तुम्हाला.
ह्या रत्नागिरीत पण मी फिरलोय आधार कार्डासाठी. आता बारक्या पोरांचे कुठेही निघतात.
हां, बरोबर.
आता मी तर लय वर्ष झालं स्टार्टला आधार कार्ड निघाले तेव्हा माझं काढलंय कुटुंबाचं. आमच्या वडिलांचा आला नाही आधार कार्ड.
तुमचं शिक्षण किती झालं?
मी शाळा शिकलो नाही पहिल्यापासून, मी गेलो नाही शाळेत.
अच्छा अच्छा. मग शिकलेली शिकलेली बायको केली तुम्ही.
हो, शाळेतच गेलो नाही. मला ह्याच धंद्याचा नाद आहे पहिल्यापासून.
अच्छा अच्छा, आवड आहे.
हो, हे धंदा शिकलोय
आता याच्यामध्ये काय काय तुम्ही बनवता?
सगळं. आम्ही इकडचे हत्यार शेतकरी अवजार सगळी
आधार कार्डाचं काय भेटेल का? दोघांना पण नाही.
शेतकरी नसेल हे असाल अवजार आपण सगळं बनवतो.
सासऱ्याचं आधार कार्ड होत.
आता कशाचं बोलू, मंगाचंच बोलू.
हां.
आपल्याला सहकार्य करावं गोरगरिबांना. आम्हाला काही रेशन कार्ड नाही, मतदान कार्ड नाही. सहकार्य आपल्या आमच्या गाववाल्यांना, तिकडच्यांना, सरकारांना करावं जरा. गोरगरीब आहे,
आधार कार्डचं काय?
आधार कार्ड नाही वडिलांना, नाही ह्यांना मिसेसला नाही.
हां हां.
ते जरा आम्हाला भेटत नाही तिकडचं. एवढे भरपूर आम्ही हे करून पण ते
त्यामुळे मग काय तुमची अडचण येते याचा?
अडचण येते जरा आम्हाला आधार कार्डाची.
घरकुल योजनेमध्ये काय घरकुल मिळालं का तुम्हाला?
नाही, आम्हाला घरकुल तर भेटलंच नाही. आम्ही गेलेलो घरकुल भेटत नाही.
हां, म्हणजे आधार कार्ड नसल्यामुळे तुम्हाला घरकुल नाही मिळत.
त्याच्यात रेशन कार्ड नाही, फॉर्म भरायला गेलेलो बरं नाही ना, मतदान कार्ड पण नाही तसलं.
हां. इलेक्शन कार्ड आहे का तुमचं? मतदान कार्ड पण नाही.
मी भरपूर वेळा फिरून आलो आमच्या गावातनं.
हां हां.
बरं ते आज या उद्या या असं टोलवा टोलवी करतात आमच्या तिकडची माणसं, म्हणून भेटत नाही ते.
अच्छा. हां हां. आता सरपंच कोण आहे तुमच्याकडे?
आमच्या तिकडं आता अनिल सावंत हे
अच्छा, मागच्या वेळेला सरपंच अनिल सावंत.
हो, आणि ते काय म्हणतात ते, आणि आमच्या तिकडं जे आमदार मकरंद आबा आहेत आणि आमच्या तिकडचे राजे, हो तेच की उदयनराजे भोसले.
हां हां. खासदार उदयनराजे भोसले खासदार आहेत.
हो, त्यांना जरा तिकडचे आपल्याला गोरगरीब माणसांना मदत केली तर सरकारातर्फे बरं होईल. हो, ते आधार कार्ड भरपूर जागी बरं आम्हाला कुठं काय भेटलंच नाही हो तसलं.
हां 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 हां.
हां, ते यूट्यूब चॅनलला कसं आहे जरा ती माहिती पडते ना माणसांना.
बाबा दाता बलीन
शासन प्रशासन काय?
आपलो नकली शासनचे का
शासन प्रशासनकडून तुम्हाला सहकार्य नाही.
सहकार्य नाही.
हां हां.
हो,
अच्छा अच्छा.
ते जर त्यांच्याकडनं भेटाय पाहिजे आपल्याला.
मोदी सरकारचं काम कसं चाललं आहे?
त्यांचं आहे बरोबर, ते जरा महागाई भरपूर केली, जाग्या पाग्यांची जागा घ्यायची अवकात नाही ना.
हां हां
जागा भरपूर त्यांना महाग केली ना.
हां हां.
2 आणि 3 लाख रुपयाची जागा आता 10 आणि 20 लाख रुपये गुंठा आहे.
अच्छा.
गोरगरीब माणसांना कशी घ्यायची?
मग ते आवास योजनेमध्ये तुम्हाला फुकट मिळणार घर.
हो, ते भेटायच पाहिजे ना. आपले असे भटकी समाज फिरती आहे म्हणल्यावर कुठं राहणार रे?
बरोबर.
सरकारनं मदत केली तर बरं होईल गोरगरिबांना.
हां हां.
तेच ना.
एवढं.
<laughs> हां, ते जरा मदत झाली म्हणजे बरं वाटेल ना आमच्या तिकडचे. हॅलो.
दरवर्षी वेगवेगळ्या गावात फिरता काय?
हो, काय काय गावात हेच येतो, नेहमी येतो तिकडेच येतो, दुसरीकडे जात नाही.
अच्छा अच्छा.
आपण येतो त्याच गावात येतो, नाही तर दुसरीकडे नाही पण फिरत.
हां हां
4-5 गावच असतात आपली इकडे खंडाळ्या साईडची, बाकी नाही कुठं जात आपण.
हां हां. मित्रांनो, दुर्दैव काय बघा, भारतातील नागरिकांना ration card, Aadhaar card, PAN card मिळत नाही, पण रोहिंग्या आलेत, बांगलादेशी आलेत, त्यांना सर्व बरोबर मिळते, आवाससुद्धा मिळते, घरंसुद्धा मिळतात, सगळ्या योजनेचे लाभ उठवतात. समस्या काय आहे तर भारतीयांना मिळत नाही, इथल्या देशातील नागरिकांना मिळत नाही. बघा, विचार करा, काय अवस्था आहे आणि काय परिस्थिती आहे.
मदत
हां,
ते सरकारला सांगा बाबा. हो, युट्यूबवर आहे ना.
काय देतानाच देतानाच काय भिजलेलं आहे वाटतं, वजन वा.
हो, ते भट्टीवाले असेच देतात ना लाकडा.
हां, ते वजनासाठी.
हो, आम्हाला मदत भेटावी अशी करा काहीतरी बाबा. मदत भेटाय पाहिजे म्हणाव जरा, गोरगरीब माणसं आहेत म्हणाव. हा.
मित्रांनो, हा फिरता संसार बघा आणि फिरता व्यवसाय. गावोगावी फिरून हा लोहाराचा धंदा करतात ते. शेतकऱ्यांचे जे अवजार आहेत ते बनवून देतात किंवा रिपेअर करून देतात. ह्या त्यांच्या पत्नी सौ त्यांच्या कपडे धुतायत, कपडे लत्ते धुतायत, भांडी बिंडी घासतायत. बघा हात कसा व्यवसाय हाताच्या पोटावरती आहे. चार गावं फिरून ते ज्यावेळी हा व्यवसाय करतील त्यावेळी त्यांच्या पदरात चार पैसे पडतात. रोजगारासाठी ते गावोगावी फिरतात. मित्रांनो, ही परिस्थिती समजून घेणं आवश्यक आहे. पण ते झगडतायत, आपलं कर्म करतायत, रडत नाही आहेत, हे समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही या लोहारांचं मनोगत ऐकलंच असेल, त्यांच्या व्यथा, त्यांच्या अडचणी ऐकल्या असेल. शासन आणि प्रशासन यांनीसुद्धा यांचं मनोगत ऐकणं गरजेचं आहे. त्यांचं पोट फिरतीवरती आहे. ज्या गावामध्ये त्यांना रोजगार मिळणार, कामं मिळणार, तिथे हे आपला व्यवसाय सुरू करतात. आता हे सध्या वरवडे या गावात आहेत. तिथे त्यांनी हा तंबू ठोकला आहे आणि तिथे ते कामं करतायत. शेतीला लागणारे सगळे अवजारं ते रिपेअर करतात किंवा बनवतात नवीन. पण ह्या विषयामध्ये त्यांचं जे मनोगत आहे तुमच्या लक्षात आलं असेल, त्यांच्या अडचणी काय आहेत. 6 महिने ते फिरतात, 6 महिने फिरतीवर असतात आणि परत पाडव्याला ते आपल्या घरी पोचतात. तोपर्यंत जे काय त्यांना मोलमजुरी मिळेल तेवढी त्यांची इन्कम झाली, तेवढा त्यांचा रोजगार झाला. त्यांच्याकडून काम करून घेऊन त्यांना एक मदत व्हावी ह्या उद्देशाने गावातील लोकांनीसुद्धा मदत करणे आवश्यक आहे. आपली काही अवजारे असतील, हत्यारं असतील तर त्यांना धार लावून देणं किंवा त्यांचं काय काम असेल, वाकडं झालं असेल किंवा नवीन बनवून घेणं, म्हणजे त्यांनाही रोजगार मिळेल, तेही दोन पैसे कमवू शकतील. त्यांचं एक मनोगत आहे की त्यांना आवास योजनेमधून त्यांच्या व्यथा आहेत, आवास योजनेमधून त्यांना घरं मिळत नाही आहेत. जी आवास योजना केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने राबवलेली आहे त्या आवास योजनेमधून त्यांना घरकुल मिळत नाही आहे. त्याला कारण त्यांचे आधार कार्ड बनलेले नाही आहेत. तर तिथली जी ग्रामपंचायत आहे, तिकडची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत त्यांच्याकडे लक्ष देत नाही. तिथले ग्रामसेवक, सरपंच त्यांच्या गावातले त्यांना फेऱ्या मारायला लावतात.
ही तिथली अवस्था आहे. ती अवस्था सुधारणे आवश्यक आहे आणि त्यांना ज्या काय सहकार्य हवं आहे ते सहकार्य मिळणं आवश्यक आहे त्यांना. मित्रांनो, शासन आणि प्रशासन हे नागरिकांसाठी आहे, जनतेसाठी आहे. त्यांची मुजोरी आणि त्यांच्या मुजोरी कामामुळे त्यांच्यावरती जो हा अत्याचार होतोय किंवा त्यांची जी अडचण होते ते दूर होणं आवश्यक आहे. म्हणून शासन प्रशासनाला मी सुद्धा सांगतोय की लक्ष टाकावं आणि त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, त्यांना आधार कार्ड मिळावा, त्यांना इलेक्शन ID मिळावा आणि त्यांना घरकुलसुद्धा मिळावं. बघूया शासन आणि प्रशासनाला झोप जाग येते का. मित्रांनो, हे मनोगत मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, शासन आणि प्रशासनापर्यंत, जनतेपर्यंत, नागरिकांपर्यंत. तर त्यांनी हे मनोगत समजून त्यांच्या अडचणी पोचवाव्यात. जर कोण त्यांच्या गावात असला, गावातील एखादा समाजसेवक असेल तर त्यांनी त्यांना मदत करावी, त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी सहकार्य करावं. ही माझी कळकळीची विनंती आहे. मनोगत ह्या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा. मनोगत ह्या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडोसी लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.